नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर हा शिवजयंतीचा दिवशीचा व्हिडिओ आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरंच काय काय बघायला भेटणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. गुड इव्हिनिंग, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज दिवसभर मला शूट करायला काही जमलं नाही. संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात केली. तर आज संध्याकाळी मी काय काय करते तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, माझा अवतार तुम्हाला एकदम एकदम गबाळा दिसत असेल. गबाळा म्हणजे घरातला आहे, फक्त तोंडात पाय धुतले मी, देवपूजा वगैरे माझी झाली आणि आता स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर मी काय काय केलेले आणि काय काय करणार आहे ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. चला तर मग तुम्हाला दाखवते मी. इथं आमचे पिल्लू काय बोलतो बनवतंय का पिल्लू? तर ही ना काय करते ग तू?
करते काहीतरी झाल्यावर नाव ठेव.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, जाऊ द्या, मीच तुम्हाला सांगून देते. ही ना शाही तुकडा बनवते. तर दूध तापत ठेवलं इथं तिने, एक लिटर दूध आहे साधारणतः, आणि त्याच्यामध्ये तिने हे टाकलं आहे, केशर टाकलं आहे आणि दूध ती कंटिन्यू हलवते. आणि इकडे मी करते मसाले भात.
कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडर पण टाकली आहे.
हां, तिने याच्यामध्ये ना कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडर टाकलेली आहे आणि दूध ती कंटिन्यू हलवते. गॅस चालू आहे खाली, गॅसची फ्लेम तिने एकदम मंद केलेली आहे. आणि हे बघा, केशर टाकल्यामुळं ना नॉर्मल दुधाला आहे ना पिवळा कलर आलेला आहे आणि कस्टर्ड पावडर आणि मी हे केशरमुळे पण पिवळा आलेला आहे.
कस्टर्ड पावडरमुळे आलं होतं.
आणि इकडे मी मस्तपैकी ना मसाले भात केलेला आहे. इकडे कांदा परतला आहे आणि मसाला टाकला आहे मी त्याच्यामध्ये. इकडे हे बघा, वाटाणा सोलून घेतलेला आहे, बटाटे चिरून घेतलेले आहे. पसारा भरपूर आहे किचनवर. तर मसाले भाताची पूर्ण तयारी करून मी आता मसाले भात शिजत टाकला आहे. आता उकळी आली, आता मी कुकरला झाकण लावून देते. आणि आणि हिचं दूध पण हे बऱ्याच वेळपासून उकळतं आहे बारीक गॅसवर. आणि नंतर अजून काय काय तयारी केली पिलू, तू दाखव मला.
मी ब्रेडचे स्लाइस मी तुपामध्ये डीप करून घेतले, ते असं थोडंसं कडक कडक करून घेतलं आहे.
हां, क्रिस्पी क्रिस्पी केलं आहे मस्तपैकी ना.
यस,
हां, आणि अजून काय काय आणलं याच्यासाठी तू दाखव बरं.
सामान ठेवून दिले मी जरा.
बरं, नंतर दाखवून आता
टाकले ना ते बघ guys, custard powder, milk powder, custard powder, milk powder, केशर,
त्याच्यामध्ये ॲड केले. साखर टाकली का?
साखर नाही टाकली अजून.
बरं.
नंतर दूध आटल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला साखर आणि वेलदोडा पावडर टाकायचे, ज्याने की छान वास येईल.
आणि माझा मसाले भात शिजला आहे, पिल्लूची शाही तुकडा करून झाला आहे, तो कोणाला तुम्हाला मी दाखवते. पण आता मी थोडी बाहेर चालली, तर चला माझ्यासोबत कुठे चालले मी तुम्हाला दाखवते, चला. तर मी इथे शेजारी तेजूच्या घरी आली आहे आणि हे बघा इथे सुवर्ण आहे, इथे रोहिणी आहे. हाय सु अरे बाई, इथे आमचे सगळे सगळे आमच्या शेजारी बसलेले आहे. तेजूच्या घरी, तेजूच्या घरी आज छोटा ए अरे किती कल्ला आहे बघा. हे बघा पोरांचं काय चाललंय काय माहिती. आमची गिरुणी आहे, गिरुगिरी मामाच्या घरी. हे बघा सगळ्या बसल्या इथं. हे बघा ही आहे तेजू. तेजू काय बे आज काय सगळ्यांना बोलवलं तू?
पार्टी
हो का?
जॉब लागला, जॉबची पार्टी.
मग त्यांना गिफ्ट आणलं का नाही काही?
हे घ्या हो. नाश्ता करून घ्या.
गिफ्ट आपण नंतर देऊ आता. नंतर
हो, असं काही नाही गिफ्टचं. तुम्ही आले तेच आमच्यासाठी खूप मोठं आहे.
बरं, तुझं काय बरं निरोप समारंभ माझा तुझ्या शब्दाने सांग.
घेऊन या, आपण सगळे एकत्र पैसे देऊ.
मला एवढंच बोलायचं, मी सिन्नर मध्ये आले म्हणून खूप गोड माणसं भेटले सर्व.
अरे वा वा, छान छान छान, क्या बात आहे, मस्त मस्त.
म्हणजे अविस्मरणीय क्षण नाही तो, न विसरणारा.
अरे वा वा वा.
छान माणसं आहे.
ही बघा, ही आहे तेजू. तेजूच्या घरी आम्ही आलोय सगळेजण आणि तेजूनी सगळ्यांसाठी नाश्ता दिलेला आहे. याचं कारण खास आहे, कारण तेजू इथून निरोप समारंभ घेते आणि तेजूचं जॉब लागलाय. तेजू, तेजू तू सांग ना बेटा, कुठे कुठे जॉब लागला? हो ना, अरे वा, खूप खूप अभिनंदन तुझं. बघ, तुला इथली जागा किती धार्मिक झाली.
किती जणी आपण?
आणि तेजू इथे फक्त एक वर्षभर राहिली असेल का? दीड वर्ष तेजू इथे राहिली, पण तेजूने सगळ्यांना म्हणजे आपलंसं केलं. सगळ्यांशी तिचं खूप छान बॉन्डिंग होतं. सगळ्या म्हणजे गल्लीमध्ये तेजूचा स्वभाव सगळ्यांना आवडायचा, होय की नाही ग? त्याच्यामुळे सगळ्यांशी ती मिळून बसून राहिली आणि त्याच्यामुळे तिला वाटलं आपण जातोय तर सगळ्यांना आपण पार्टी देऊ.
मिळून मिसळून राहणार आहे.
त्यामुळे तेजूच्या घरी आज पार्टी आहे, त्यासाठी आम्ही सगळ्या इथं आलोय.
हो, बसा ना. हलका फुलकासा नाश्ता ठेवलाय.
हे बघा, तेजूनी मस्तपैकी गरमागरम समोसे आणि गरमागरम जिलेबी आणली आमच्यासाठी. आम्ही जिलेबी आणि समोसे खातो. तर चला. आणि हे बघा, मी नाश्ता घेतलाय आणि मी निघाले घरी, कारण मला घरी शाही तुकडा केलाय ना, त्याची बघायचंय काय काय केलं पिल्लूने, काय काय नाही. चला चला, बाय. तुम्ही राहिला नाही का? तुम्ही राहिल्या नाही बघा, कळंबे मामी खूप उशीर आल्या. मामी हळूहळू खा. चला. तर इथे मसाले भात मस्त तयार झालेला आहे. मी का म्हणजे कुकर थंड झाल्यावर आहे ना कोथिंबीर बारीक चिरलेली टाकून दिली आणि परत झाकण लावून घेतलं. ते बघा, मस्त खूप छान मसाले भात झालेला आहे. मटाणा टाकलेला आहे, सोयाबीन टाकलेलं आहे, बटाटे टाकलेले आहे आणि शाही तुकडा पण तयार झाला आहे. शाही तुकडा कुठे पिल्लू?
फ्रीजमध्ये.
फ्रीजमध्ये थोडा थंड होतोय, तो पण तुम्हाला दाखवते. आणि इथे हा शाही तुकडा पण थंड होऊन तयार झालेला आहे. वाव, सो स्वीट, खूपच मस्त दिसतोय. मी याची पूर्ण रेसिपी नाही दाखवली तुम्हाला, कारण आहे ना एवढा वेळ नव्हता. मी नेक्स्ट टाईम जेव्हा बनवल त्यावेळेस तुम्हाला पूर्ण रेसिपी नक्कीच सांगेल.
कडक कडक झालं पाहिजे होतं ग ते.
अगं ती एक एक दे प्रत्येकाला.
अगं एक एक पीस तोड, एक एक पीस तोड. तर या पद्धतीने मस्त तिने पिल्लूने ना डिशमध्ये सर्व केलेला आहे शाही तुकडा. आणि बघा, आता याच्यातनं ती असं तोडून तोडून देईल प्रत्येकाला. पिल्लू दुसरी डिश भर बेटा.
आणि हे बघा, ह्या मस्तपैकी स्वरा, काव्या आणि तुझं नाव काय ग? कार्तिकी. आणि ही पण दुसरी पण काव्या. ह्या मुलींनी बघा किती छान गेटअप केलंय आणि ह्या एवढ्या सुंदर. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, आलू पण आली ग. किती छान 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 छान. आलू चल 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 ना आलू. आलू काय ग, तुला मारतोय आम्ही, आम्ही तुला मार. बरं बाय कर, बाय कर, थांब थांब. तर या सर्व मुलींनी ना शिवजयंती असल्यामुळे ना शिवरायांची खूप छान आरती केली. आरतीला नेमके मी काय आरू काय रडतीये, जाऊ दे आता, तू रडकीच येईल व्हिडिओमध्ये, जाऊ दे, तू रडकीच येईल व्हिडिओमध्ये. का बरं मी तुमचा डान्स घेते, चला. कोणता डान्स केला? हां करा. तरी ह्या आमच्या गल्लीतल्याच मुली आहे. ही निळ्या साडीवाली काव्या आहे, दाभाडे त्यांची मुलगी, कल्याणी दाभाडे यांची मुलगी काव्या, ती तिसरीला आहे. आणि ही येलो कलरच्या साडीवाली ती आहे ती स्वरा, सुवर्णा करंजकर हिची मुलगी. तर दोघी आमच्या शेजारीच राहायला आहे, म्हणजे आमच्या कॉलनीमध्ये बरेच भरपूर मुली आहे आमच्याकडे. नवरात्रीमध्ये नव कन म्हणजे नवचे नऊ नऊ मुलींचं कन्यापूजन करतात, तेव्हा पण आम्हाला गल्लीत सहज नऊ मुली उपलब्ध होऊन जातात. आमच्या गल्लीत खूप साऱ्या कन्या आहे. आणि बघा किती छान डान्स करताय दोघे पण, खूप छोट्या छोट्या मुली आहे. हा काव्या तिसरीला आहे, पण काव्याचं हाड वगैरे उंच, तब्येत चांगली, त्याच्यामुळे ती मोठी दिसती, पण काव्या फक्त तिसरीला आहे. तर स्वरा आहे पहिलीला. आणि खूप छान दोघींना पण डान्सची खूप आवड आहे आणि त्या अजिबातही लाजत नाही, मस्तपैकी खूप बिनधास्त एकदम बोल्डनेस ती त्यांनी खूप छान डान्स केला आहे, बघू शकता तुम्ही. पण मी हा आवाज आहे ना म्यूट करून टाकला आहे, तुम्हाला थोडासा मी ऐकवते. तर हे जे गाणं ऐकलं ना तुम्ही ते मोबाईलवर लावलेलं आहे. आणि इकडे बाजूला दुसरी काव्या बसलेली आहे, त्या नवीनच आल्या राहायला. आणि संजोग भाऊची मोठी मुलगी कार्तिकी बसलेली आहे. संजोग भाऊंना पण मी याच्या अगोदर ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. संजोग भाऊ नाईक यांची मुलगी काव्य सॉरी कार्तिकी, त्या दोघी साईडला बसल्या आहे. तर स्वरा आणि काव्या मस्त डान्स करताय. आणि संध्याकाळी आमचे जेवण वगैरे झाले, मसाले भात, शाही तुकडा, एक नंबर शाही तुकडा केला होता पिल्लूनी. आणि आता मी इथे हॉस्पिटलला आलेली आहे, कारण पण तुम्हाला समजेलच.
तर शिवाई हॉस्पिटल सिन्नर इथे आली होती मी A D C L I सीचं मेडिकल घेण्यासाठी. बघा, भरपूर मोठे कॉम्प्लेक्स आहे, पण डॉक्टरांचं नेमकं स्टेशनरी संपलेली होती आणि जे पार्सल होते ते पण बाहेर गेले होते, त्यामुळं आता ते मेडिकल मी उद्या घेते. तर चालले घरी मी, चला. आणि नंतर मी आली आहे शिवनेरी बंगला. इथे आमच्या शेजारी कळंबे मामींचा हा बंगला आहे, तर त्यांच्याकडे आली आहे. तर कळंबे मामींना झाडांची खूप आवड आहे आणि हे बघा किती सुंदर त्यांनी झाडं लावलेली. इकडे गुलाबाची आहे, तर भरपूर प्रकारचे झाडं त्यांच्याकडे असतात. आणि तुम्हाला कळंबे मामी दाखवते. आणि हे बघा, ह्या आहे आपल्या सगळ्यांच्या लाडक्या कळंबे मामी. <laughs> झालं जेवण?
जेवण झालं, आवडलं.
आवरलं, सगळं आवरलं का?
सगळं आवरलं.
तर कळंबे काकूंनी मला बोलवलं होतं, कारण मला श्रेयसनी बोलवलं होतं. बघा, हाय श्रेयस, श्रेयस नमस्कार.
हाय.
<laughs> तर श्रेयसनी नवीन बिझनेस सुरू केलेला आहे. तर श्रेयस, तुझ्या बिझनेसचं स्वरूप सांग आता आपल्या यूट्यूब परिवाराला.
अ, मी ना, हॅलो, माझं नाव श्रेयस कळंबे आहे. अ, मी राहायला लोहारकर हॉस्पिटल जवळ वरंदळमाळ्यामध्ये काकूंच्या घरात
आमच्या शेजारीच राहता. आता ब्लॉगमध्ये कळंबे मामी भरपूर वेळेस राहता.
हा.
श्रेयसला तुम्ही पहिल्यांदा पाहिलं असेल.
हा, तर मी ना आर्टिफिशियल ज्वेलरीचा बिझनेस चालू केलेला आहे होलसेल रेटमध्ये. तर माझं न मी ऑथराईज आहे ना ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो त्याचा पण सप्लायर आहे.
अच्छा,
तर माझं फ फर्मचं नाव आहे ना रॉयल घराणा आहे. रॉयल घराणा म्हणजे रॉयल म्हणजे क्वालिटी ना एक प्रीमियम राहते आणि घराणा म्हणजे एक विश्वास किंवा एक ट्रस्ट राहतो ना, त्यामुळे मग एक माझं ब्रँडचं नाव रॉयल घराणा असं टाकलेलं आहे.
रॉयल घराणा.
तर आता मी तुम्हाला ना हळूहळू माझं प्रोडक्ट आहे, प्रोडक्टचं प्राईज किंवा त्याची काय किंमत आहे किंवा त्याचं ऑफर डिस्काउंट काय आहे हे मी तुम्हाला सांगतो आता.
बरं, तुझा ही ज्वेलरी का तुझ्याकडे सगळी?
हां,
ते बघा, ही ज्वेलरी श्रेयसनी भरलेली.
हो, इथं बघून घ्या ना ज्वेलरी.
श्रेयस, हे कुठनं मागवली तू सगळी?
हे सर्व आहे ना मी टाईप केलेलं आहे इंडस्ट्रीबरोबर, डायरेक्ट फॅक्टरी रेट आहे. त्याच्यामुळे कसं सर्व प्रीमियम क्वालिटी आणि डिस्काउंटमध्ये राहणारे सर्व.
हा का?
हो, आणि त्याच्यात मंगळसूत्र पण.
अच्छा, म्हणजे आता हे सेट समजा एखाद्या सेटची किंमत बाहेर पाचशे रुपये, तर तो सेट तुझ्याकडे किती रुपयाला मिळेल?
हां, पाचशे म्हणजे ना ॲक्च्युली ना त्याची स- हे बघा, हे हा प्रीमियम क्वालिटीचा आहे.
हां, दाखव असं.
हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला ना हे करू शकता, हा आपला ब्रँडचं नाव आहे, हे आपला सेटचं नाव आहे, हे मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे, त्याच्यानंतर साईज आहे, जी एस टी नंबर आहे किंवा बारकोड आहे याचा.
हां हां, याच्या एकोणावीसशे नऊशे नव्याण्णव किंमत आहे. हां,
हा आता वन नाईंटी नाईन म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवला आहे, पण आहे ना हा पाचशे रुपयाला आहे. पण हा नुसता पाचशे रुपयाला नसून तर याच्यावर अजून एक सेट फ्री आहे.
फ्री आहे.
म्हणजे थोडक्यात बोलायचं झालं तर प्राईस जरी तुम्हाला इथे दोन हजार रुपये दिसत असेल, पण पाच पाचशे रुपयाला तुम्हाला दोन सेट भेटेल.
अच्छा अच्छा, हां, दोन सेट मिळत आहे.
हा हा किंवा मग याच्या जोडीला हा झाला, असं याच्यामध्ये आता हा हे पण बघा किती येईल, त्याचं क्वालिटी काय, त्याचा बाईस नंबर आहे.
अच्छा अच्छा, ओके ओके. हां हां, हां, याची याची पाचशे सहाशे नव्याण्णव म्हणजे सातशे किंमत आहे.
हो हो.
तर हा कितीला पडतो बघू?
हा, तर मग तुम्हाला हे दोन्ही पण आहे ना, हे दोन्ही पण सेट तुम्हाला पाचशे रुपयाला भेटेल. पण मग आता हा जो आहे ना, कोणते पण आहे ना घेतले ना याच्यामधले चार वेगवेगळे प्रकार आहे.
अच्छा, हे दोन सेट पाचशे. हां हां
आता हा एक झाला, हा पण एकदम प्रीमियम क्वालिटीचा आहे सेट.
हां हां, मस्त, एकदम छान आहे. असं घागऱ्यावर वगैरे एकदम सुंदर हा ड्रेस हा दिसल म्हणजे सेट खूप छान.
घागरा. हो, घागऱ्याला लग्नाच्या वेळेस एकदम म्हणजे
हां, लग्न आता सध्या लग्न सराई सुजन सुरू झालेला आहे, तर सुंदर सुंदर ज्वेलरी.
आता नेमकी इथे लाईट कमी आहे त्यामुळे तो एवढं काय खास दिसलं आहे की नाही ते नाही सांगता येत मला. पण हे बघा पूर्ण हे हा पण मल्टी कलर आहे घागऱ्याचा आणि यातलाच यातलाच काकूच्या मुलीने घेतलेला आहे, एकदम हे झालं असं.
हां, श्रुतीने यातलाच घेतला ना? आमच्या पेलोणी पण यातलाच घेतला. तर श्रेयसनी हा साडेपाचशे लाखा पाचशेला दिला ना श्रेयस?
हा, पण मग त्याच्यावर अजून एक फ्री होता असं म्हणजे
अजून एक फ्री दिला. हां, असे दोन सेट पाचशे रुपयाला मिळाले, तो खूप
ते काकूंसाठी फक्त. एक झाला हा तर प्युअर गोल्डन मध्ये आणि त्याची पॉलिश वगैरे पूर्ण एक वर्षाची गॅरंटी.
हां हां हो हो, खूपच मस्त आहे. वा, खूप छान आहे, खूप छान.
हे बघा, हा म्हणजे तुम्हाला की पाचशे रुपयाला दोन सेट भेटतात बा असं.
आता हा पाचशेला आहे का?
हम्म, पाचशेला म्हणजे हा तर आहेच आहे, पण त्याच्या जोडीला अजून एक भेटेल बा असं.
त्याच्या जोडीला आणखीन मस्त आहे बरं का. अजून मी श्रुतीला घ्यायला लावल परत.
असं हा. हो.
जग हाऊस पोरींना किती असते
आणि हा, आणि हे बघा
तर हे बघा, याच्यामध्ये खूप वेगळ्या वेगळ्या क्वालिटीचे मल्टी कलरचे आहे.
मल्टी, एक मिनिट, हा मल्टी कलर आहे.
हे बघा.
हे बघा, हा मल्टी वाला तर मल्टी कलर आहे.
हो हो, हे बघा, हा कुठल्या पण ड्रेसचा आपला कलर असेल तर हा मॅचिंग होईल. हे बघा, याच्यामध्ये सगळे कलर जवळजवळ आहे.
हो
तर कुठल्याही ड्रेसचा आपला घागरा असो किंवा साडी आपण काय जे वेअर केलेला आहे त्याच्यावर हा सेट मॅचिंग होईल.
नक्की.
असे सुंदर सुंदर सेट याच्याकडे आहे.
आता आता याच्यामध्ये ना तुम्हाला एक गोष्ट सांगतो का, प्रत्येक व्ह्युअरला काय होतं माहिती का, आजकाल फर्स्ट कॉफीची ट्रेंड चालू आहे किंवा मा- हे चालू आहे बाजारामध्ये ना एक हे चालू आहे, ट्रेंड चालू आहे किंवा फर्स्ट कॉफीची हे म्हणजे काय राहतं की सर्व दिसायला मटेरियल वगैरे सर्व सेम राहणार किंवा काय, पण जे ओरिजिनल आणि डुप्लिकेट राहतं ना, आता काय होतं माहिती का, जे ओरिजिनल पॉलिशिंग आहे किंवा काय याचं जे मटेरियल वापरलेलं आहे हे काय होतं की ना दोन पैसे महाग राहतं.
हां, कसली? हां, हो, हां हां हां, हो हो,
आता काही काही ठिकाणी तुम्हाला आहे ना कोणी बोलेल की हा मी पाहिलेला आहे रस्त्यावर किंवा काय, का हा मी मला शंभर रुपयाला भेटतो, दीडशे रुपयाला भेटतो किंवा काय भेटेल, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही.
हां, हो, ओके,
मी त्याच्यापेक्षा तुम्हाला कमी रेटनी पण आणून देऊ शकतो, कारण कसं मी ऑलरेडी फॅक्टरीशी डील केलेली किंवा काय.
डील केलेलं आहे. ओके,
पण माझं आहे ना एक म्हणणं काय आहे माहिती का, मा- जो माझा कस्टमर राहील किंवा काय, त्याने ना भले दोन गो- दोन रुपये ना महाग वस्तू राहील, पण जी क्वालिटी राहील, प्रीमियमनेस राहील, तो आहे ना तुम्हाला रिग्रेट नाही करायला लागणार, अफोर्डेबल प्राईजमध्ये राहील.
हां हां हां,
माझं एकच म्हणणं आहे की चीप रेट चीप रेटमध्ये घेऊन चीप क्वालिटीचं समजा घेऊन तुम्ही एक महिन्यामध्ये पंधरा दिवसामध्ये जर खराब होणार असेल ती वस्तू, तर मग दोन पैशांनी तुम्हाला काहीच हे होत नाही ना.
खराब होणार असेल तर काय उपयोग? हां हां, बरोबर
तर तुमचं जर एकदाच पैसे जाते आणि असं नाही की तुम्हाला आहे ना ओरिजिनल जीएसटी बिल भेटेल, जसं की दिलेलेच आहे तुम्हाला, तुम्ही तर बघितलंच आहे, तुम्हाला जीएसटी बिल पण दिलेलं, त्याच्यामुळं काही विषय नाही.
हो हो आमच्या
त्यामुळे कसं की आता याच्यासारखे दिसणारे बा रेट आहे मार्केटमध्ये भरपूर आहे, पण जी क्वालिटी किंवा काय हे आता आपलं कसं की पूर्ण आहे ना जीएसटी बिल वगैरे हे किंवा म्हणजे आहे आमचं ते ओरिजिनलच राहणार आहे.
हो, पण क्वालिटी जी म्हणतात ती, हो.
आता जर समजा हे फर्स्ट कॉपी किंवा सारखं राहतं किंवा काय, तर ते कसं त्याला बिल वगैरे काही भेटत नाही किंवा काय त्याची गॅरंटी वॉरंटी नाही राहत. एकदा तुम्ही वस्तू विकली खराब झाली तो विषय नाही. आपल्याला आहे ना बिझनेस नाही करायचा, आपल्याला आहे ना रिलेशन बनवायचे कस्टमर बरोबर, हे एक ट्रस्ट राहतो, तो बॉन्डिंग राहतो.
बॉन्डिंग राहणार आहे चांगलं. ओके.
तुम्ही भले एक वस्तू लेट विका किंवा काय, पण तुमचा जो कस्टमर तयार झालेला आहे तो सॅटिस्फाईड झाला पाहिजे, हेच आमचं हे.
हो बरोबर.
त्याच्यामुळे तो माझं ब्रँडचं नाव पण आहे ना हा रॉयल घराणा यासाठी ठेवलेलं आहे की रॉयल म्हणजे क्वालिटी प्रीमियम आणि घराणा म्हणजे एक ट्रस्ट राहतो किंवा काय.
हम्म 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 हम्म. हां हां.
आता हे झालं, हा हा सेम सेम.
राजघराणं बा, रॉयल घराणं म्हणजे राजघराण्यांचं हे. हे बघा खूप सारे इथं आहे बघा, कलर वेगवेगळे पण आहे.
आता हे ना हो,
तर बघा हा पूर्ण ब्ल्यू कलर, म्हणजे ब्ल्यू कलरच्या साडीवर किंवा व्हाईट कलरच्या साडीवर पण हे सुंदर कॉम्बिनेशन.
आणि ना माझ्याकडे ना मॅक्सिमम मॅक्सिमम जणांनी ना कॉम्बिनेशन कसं केलेलं आहे माहिती आहे का?
इकडे रेड कलर आहे. हम्म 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 हम्म.
आता सपोज हा झाला, घ्या घ्या का.
हे बघा, हे बघा इथे वेगवेगळे खूप सारे कलर आणि खूप साऱ्या व्हरायटी आहे तुम्हाला बघायला भेटतील. खूप सुंदर सुंदर आहे बरं का श्रेयस, खरंच नक्कीच.
आता आहे ना माझ्याकडे ना भरपूर जणांनी कसं केलेलं आहे माहिती आहे का, त्यांच्याकडे लग्न होतं, तर आता लग्न म्हटलं की तुम्हाला हळदीचं पण लागतं आणि ह्याचं पण लागतं.
हां हां हां. हो हो, हळदीसाठी.
तर मग बघ असं कोणी कोणी ना मॅचिंग ज्यांचे घागरे होते ना गुलाबी किंवा काय येल्लो तुम्ही घालता हळदीला, तर हळदीचा पण होऊन जातो आणि याचा पण होऊन जातो पाचशे रुपयात.
हां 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 हां.
म्हणजे पाचशे रुपयामध्ये तुम्हाला दोन दोन हे होऊन जातो बा.
हे पाचशे हे दोन आलेले आहे का?
हो, पाचशेमध्ये दोन.
हे बघा आता ह्या दोन सेटची किंमत मिळून फक्त पाचशे रुपये आहे बघा.
पण मग ते
खूपच रिझनेबल रेट आहे श्रेयसकडे.
ते फक्त तो तसं आहे ना, हा दीडशे रुपयाला विकतो आणि तो तो पाचशे रुपयाला, कारण की त्याचं तर हे आहेच आहे. पण मग दोन्ही हे करून बुवा असं वेगवेगळे त्याचे रेट आहे.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
आणि हे झालं हे आता हे तुम्हाला काही डेली यूजचे दाखवतो. तर डेली यूजचे तर एकच रेंज ठेवलेली सध्या, सिम्पल चालेल.
हां हां. हे हे सिम्पल साधा सिम्पल साडी वगैरे घातली साडीवर असं मस्त आहे हे पण.
हे बघा, हे बघा काकूंच्या मुलीला हा दिलेला आहे.
हां, मी श्रुतीने हा घेतला कारण श्रुतीला जास्त बटबट आवडत नाही, त्यामुळे तिने हा एक आणि मगा दाखवला तो मल्टी कलरचा, दोन असे दोन श्रुतीने घेतले.
हा बरोबर, मल्टी कलरचा. आता हे झाले, हे बघा असं झालेलं.
हां हा पण मस्त आहे.
याच्यामध्ये पण भरपूर याच्यात तर आता ॲक्च्युली याची किंमत आहे ना काहींची अडीचशे रुपये आहे, काहींची तीनशे रुपये आहे, काहींचे दोनशे चाळीस आहे, काहींचे एकशे ऐंशी.
हां.
पण आहे ना फक्त यांच्यासाठी ना हा कोणते पण घ्या दीडशे रुपयाला, फक्त आणि फक्त दीडशे. पण फक्त ना तुम्हाला भरपूर मल्टी कलर पण भेटून जाईल या सेटमध्ये.
ओके ओके. हां हां.
हे बघा,
छान आहे छान आहे छान आहे, मस्त आहे मस्त आहे मस्त आहे. श्रेयस तो बरा आहे.
पण हे आता ही
इथं उभा राहतो आता. तर सध्या कसं माहिती का, नोकऱ्यांची खूप अवघड परिस्थिती आहे.
हम्म, हम्म.
नोकऱ्या असून पण टिकणार नाही, टिकत नाही. कंपनी इंडस्ट्रियल एरिया वगैरे आहे आपल्या आमच्या सिन्नरमध्ये, माळेगाव, मुसळगाव, पण मग ह्या इंडस्ट्रियल एरियामध्ये मुलांना खूप राबून घेतात, त्या मानाने एवढं वेतन देत नाही. त्याच्यामुळं श्रेयसच्या मनात आलं की आपण काहीतरी वेगळं करू, म्हणून श्रेयसनी हे पाऊल उचललेलं आहे.
आणि
तर मी माझ्या सगळ्या व्ह्युअर्सला विनंती करते की जर तुम्हाला असं याची ज्वेलरी वगैरे आवडली असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, आणि जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर मला तशी कमेंट करा, तुम्हाला घरपेच घरपोच ही ज्वेलरी भेटेल.
हा शंभर टक्के काकूंकडेच मी हे करेल आणि ते पण हे करेल.
भेटेल ना श्रेयस?
आता हे बघा, ही पोत बघा, ही पूर्ण आहे ना लॉंग पोत आहे आणि हे पूर्ण असे पॅकिंग आहे, पॅकिंगमध्ये येईल अशी पूर्ण एकशे साठ रुपयाला आहे.
हां, कितीला आहे ती?
म्हणजे मी बाहेर आहे ना दोनशे रुपयाला विकतो, पण मग दोनशेसाठी एकशे साठ रुपयाला प्लस डबा असं.
हो का?
ही एक आहे, ही एकशे म्हणजे दोनशेला विकतो पण एकशे साठला ही अशी पूर्ण, हा पूर्ण
ही पोत कितीला? एकशे साठला आहे. बघा ही मस्त पोत आहे. आता सध्या सोनं एवढं महाग झालेलं आहे, एवढं महागाचं सोनं घालून फिरणं म्हणजे आपल्या जीवाला धोका. त्याच्यापेक्षा हे बघा हे साधं सिम्पल घ्यायचं, सोन्याचं पण वाटतं आणि हाऊस पण आपली होऊन जाते.
हा
कारण आता झाली लग्न सराई सुरू, लग्न सराईमध्ये आपल्या स्त्रियांना वाटतंच वेगवेगळ्या ज्वेलरी पाहिजे, वेगवेगळे सगळे अलंकार पाहिजे. ते असं स्वस्तात मस्त घेऊन आपण आपली हाऊस पूर्ण करू शकतोय. तर अजून कुठल्या कुठल्या पोती श्रेयस तुझ्याकडे?
जरी रेट अफोर्डेबल आहे ना, पण क्वालिटी ना याच्यामध्ये एवढं प्रीमियम आहे ना की हे बघा, आता हे ना प्रत्येक आहे ना असे बॉक्स पॅकिंग वगैरे पूर्ण तुम्हाला क्वालिटीवाली भेटणार आहे बघा.
हो हो, हां हां, बघू ही.
हे असं वेगवेगळं पूर्ण
हे बघा ही पण एक मस्त पोत आहे, मस्त गंठण आहे, एकदम सोन्यासारखीच वाटती आणि हरवली तरी टेन्शन नाही, कमीत कमी किमतीत.
डिझाईन वेगवेगळे सर्व. हे एक आहे. नाही काहीच नाही, सर्व सर्व हे मोठं लॉंग पोट आहे ना सर्व एकशे साठला आहे आणि शॉर्ट पोट आहे ना ते दोन दोन आहे एका खटी एकावर एक, तर ते दोन्ही मग एकशे चाळीस म्हणजे सत्तर रुपयाला जाईल ती.
ही कितीला आहे? एकशे साठलाच आहे की? हां हां हां, एकावर. अच्छा अच्छा, ओके ओके.
हा शॉर्टमध्ये या हे बघा, हे शॉर्टमध्ये ही आणि ही हे असे ना दोन्ही मिळून आहे ना एकशे चाळीस रुपयाला जाईल.
त्या कशा आहे बघू छोट्या? हां, आहे बघा ह्या एकशे चाळीस रुपयाला ह्या दोन्ही पोती, एकदम रिजनेबल रेट आहे, काही जास्त नाही काही नाही.
म्हणजे मग हम्म, हे बघा दोन्ही पण हे कसं
आणि मूळ म्हणजे आपली हाऊस होऊन जाते वेगवेगळ्या पोती घालायची.
ॲक्च्युली ना क्वालिटी क्वालिटी पण आहे ना तशी, म्हणजे रेटच नाही तर मग क्वालिटी पण आहे. आणि ज्याला खूपच सोन्याचं हे असेल तर ही वन ग्रॅम गोल्ड प्लेटेड आहे.
हां, अच्छा, सोन्याचं घालायचं आपल्याला, प्युअर सोन्याचं घालायचं, लग्न आहे, हाऊस करायची आहे.
हा याची एक वर्षाची वॉरंटी राहील पॉलिशची पूर्ण.
अच्छा, मस्त आहे.
याला मायक्रो गोल्ड प्लेटिंग आहे.
हां का?
हा तीनशे रुपयाला फक्त मायक्रो गोल्ड प्लेटिंग.
फक्त तीनशेला आहे का? अरे वा, क्या बात आहे, मस्त.
फक्त याला आहे ना आपलं पाणी आणि परफ्यूम केमिकल नाही लागून द्यायचं.
हम्म.
बाकी वर्षभर तुम्ही कसं वापरा, काही वापरा, जाणार नाही काहीच नाही.
तीनशे रुपयाला का? मस्त आहे एकदम, खूप छान आहे, खूप मस्त आहे.
तीनशे रुपयाला, तीनशे रुपयाला त्याची ना ओरिजिनल प्राईस वगैरे पण मग सर्व डिस्काउंट वगैरे देऊन सर्व चौदाशे नव्याण्णव.
तिची ओरिजिनल प्राइस किती? चौदाशे नव्याण्णव म्हणजे पंधराशे रुपये. पण मग ते डिस्काउंट वगैरे जाऊन ती
पण मग सबस्क्रायबर तुमच्यासाठी. पण सगळ्यात मेन म्हणजे हे बघा त्याची चमक वगैरे किंवा काय.
ओहो मस्त आहे, खूप छान आहे. तीनशे रुपये म्हणजे काहीच नाही.
हा सीताहार हा सोन्याचं हो, कारण की मायक्रो गोल्ड प्लेटिंग आहे त्याला ना पूर्ण हे, आणि ती प्लेटिंगची पण पूर्ण वॉरंटी घेतो, म्हणजे क्वालिटी ऑलरेडी आहे त्याला.
आणि असं वाटतं सोन्याचा हार आपण घातला. हां हां हां
ज्या गोष्टीची क्वालिटी राहते त्या गोष्टीची वॉरंटी शंभर टक्के तुम्हाला भेटतीच भेटती असं.
हो बरोबर बरोबर.
तर ही पण आहे तुम्हाला, म्हणजे की ओरिजिनल सोनं तर आता शक्य नाही आहे, हे झालेलं आहे.
<laughs> खूप छान खूप छान, मस्त मस्त क्वालिटी श्रेयसकडे.
हां, आणि मी ऑथोराईज याचा सप्लायर पण आहे, मीशो, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, त्याच्यावर पण मी हे करतो. पण हे कसं आता काकूंसाठी ना, काकूंसाठी आणि काकूंच्या सबस्क्रायबरांसाठी स्पेशल डिस्काउंट आहे.
<laughs> अच्छा, thank you Shreyas, thank you.
नाहीतर हे चारशे रुपयाला विकतो खरं पाहायला गेलं तर, पण मग तुमच्या सबस्क्रायबरांसाठी खास स्पेशल डिस्काउंट आहे, भरपूर आहे.
अच्छा हो का, बरं बरं.
आणि व्हिडिओमध्ये तर शक्यतो जेवढं समजाईल, पण मस्त आहे एकदा आहे ना.
हे बघा याच्यामध्ये भरपूर साऱ्या खूप साऱ्या याच्यामध्ये वेगवेगळे गंठण आहे.
हो
आता एवढा सगळा व्हिडिओ घेणं शक्य नाही. वरती काढायचं श्रेयस.
तुम्ही ना एकदा हे वेगवेगळे तुम्ही ना एकदा येऊन आहे ना मस्त व्हिजिट करा, तुम्हाला नक्कीच वेगवेगळं अनुभव येईल.
हे बघा हां, तर हे बघा परत मी तुम्हाला सगळं ज्वेलरी दाखवते. नाही नाही तर हे बघा खूप सुंदर सुंदर अशा ह्या खूप सुंदर सुंदर सेट आहे. तेव्हा तुम्ही एकदा नक्की येऊन वाटल्यास सिन्नरमध्ये जर तुम्ही राहायला असेल तर नक्की आमच्या घराशेजारी श्रेयसचं घर आहे, कळंबे मावशींचं.
हा बघा, हा बघा दोन दोनशे रुपयाचा हार आहे फक्त, लॉंग हार आहे.
हे बघा हा पण दोनशे रुपयाला खूप सुंदर कलर आहे.
त्याच्यात वेगवेगळे वेगवेगळे तुम्हाला याच्यामध्ये पॅटर्न, कलर हो आहे ना, सर्व आहे तुम्हाला.
याच्यामध्ये मल्टी कलर आहे का?
याच्यात डिझाईन पण भेटेल, पॅटर्न पण भेटेल, मल्टी कलर पण भेटेल. हे काय हे बघा याच्यात मल्टी कलर आहे,
सोनं हां बघा याच्यामध्ये पण मल्टी कलर आहे वेगवेगळे मस्त.
खूप आहे, खूप आहे. पॅन्डन वेगळे, कलर वेगळे, व्हरायटी सर्व वेगळे आहे आणि सर्व रिच कॉम्बिनेशन आहे.
वाव मस्त.
हे बघा कानातले वगैरे तुम्हाला सर्व भेटेल, पॅन्डन वेगळे, कलर वेगळे, पॅन्डन वेगळा,
हे बघा हा कलरचा जर घेतला तर हा कुठल्या पण कलरच्या घागऱ्यावर साडीवर हा मॅच होईल आणि छान वाटतोय हा मॅच.
रेट फिक्स, कोणता पण घ्या, कसा घ्या तुम्हाला हे एक सर्व दोनशे ह्याचे लॉंग हार आहे ना हा, बाकीचं त्यांना दीडशे रुपये तो रेग्युलरवाला, हे पाचशे दोन आणि बाकीचे हा एकशे साठ रुपयाचे लॉंग.
याची किती रेट आहे? हो ना, हां हो हां हो हो. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. श्रेयसची ज्वेलरी तुम्हाला जर आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा. मी तुम्हाला श्रेयसचा मोबाईल नंबर देते, तुम्ही डायरेक्टली श्रेयसची कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. तसंच कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि हो, मुलींचा डान्स कसा वाटला, पूर्ण एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तर तुम्ही आमच्या ह्या छोट्याशा दुकानाला जर भेट दिली तर श्रेयसने सांगितलं आहे की अजून पण काही तो डिस्काउंट वगैरे देईल. आता एवढं सगळं लगेच तर आपल्याला व्हिडिओ सांगता येणार नाही ना, कारण त्याचा पण नवीनच बिझनेस आहे, हो की नाही श्रेयस?
हो हो नक्कीच. पण आहे ना, तुम्ही एकदा नक्कीच व्हिजिट करा. पण एकच एक ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि काकूंचे सबस्क्रायबर पण वाढले पाहिजे.
Okay, thank you Shreyas.
special आहे ना सबस्क्रायबरांसाठी स्कीम किंवा हे ऑफर आहे.
श्रेयसचा माझ्यावर खूप जीव आहे, त्यामुळे श्रेयसने सांगितलंय, परत परत सांगितलंय की सबस्क्रायबरांसाठी खास ऑफर आहे, तेव्हा जास्तीत जास्त सबस्क्राईब करा माझं चॅनल आणि व्हिडिओ शेअर करा आणि नक्की म्हणजे नक्की ऑर्डर करा.
<laughs> हा, शंभर टक्के. हो, सबस्क्रायबरांसाठी.
कशी वाटली ज्वेलरी तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
आणि शक्यतो व्हिडिओपेक्षा आहे ना, जर तुम्ही जर इथे येऊन जर भेट दिली ना तर तुम्हाला नक्कीच आहे ना हे कधी की कोणती पण गोष्ट आहे ना, आपण ऑनलाईन जरी म्हणतो शॉपिंग करतो तर, कारण ऑनलाईन शॉपिंग आणि प्रत्यक्षामध्ये ना खूप मोठा डिफरन्स राहतो.
प्रत्यक्षामध्ये फरक असतो. हो येस,
जर तुम्हाला जर शक्य झालं ना, तुम्ही येऊन नक्कीच एकदा व्हिजिट करा, बघा तुम्ही क कशी क्वालिटी किंवा काय आहे, आणि मग नंतर आपण हे करू. पण एकदा क्वालिटी ना व्यवस्थित बघा.
तुम्ही एकदा व्हिजिट दिली तर तुम्हाला आणखीन वेगळ्या वेगळ्या व्हिजिट वेगवेगळ्या तुम्हाला क्वालिटी बघायला मिळतील, कारण खूप सारे आहे श्रेयसकडे.
हा, नक्कीच नक्कीच.
मी एवढी सगळी शूटिंग नाही करू शकले, तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की ऑर्डर करा, नक्की श्रेयसच्या दुकानाला व्हिजिट करा.
हम्म खूप. आता हे बघा, एवढं सुंदर पॅन्डल आहे याचं, याच्यामध्ये हत्तीचं हे केलेलं आहे एकदम बारीक बारीक डिझाईन.
हो हो हां, हे बघा, खूप छान, खूप सुंदर असं हे बघा. बघा कॅमेरा एकदम जवळ घेतला आहे मी तर, खूप छान छान असे ज्वेलरी.
असे भरपूर तुम्हाला वेगवेगळे भेटून जाईल. <laughs> हा, आणि आता गुढीपाडवा पण राहील, गुढीपाडव्याचं पण नक्कीच ऑफर पण भेटेल आणि नक्कीच काही ना काही भेटेल.
चल येऊ मग श्रेयस. गुढीपाडव्याला पण आपल्याला वेगळं वेगळं ज्वेलरी वगैरे.
तर आता बघूया या व्हिडिओला कसा रिस्पॉन्स भेटतो त्याच्यावर आहे. या व्हिडिओ चांगला रिस्पॉन्स भेटला तर गुढीपाडव्याला आपण याच्यामध्ये अजून काहीतरी कमी करू किंवा हे करू ऑफर सणासुदीची, कारण की आपला पहिला मराठी सण राहील, पहिला मराठी सण आहे मराठी माणसांसाठी, तर आपण नक्कीच काही ना काही करू शंभर टक्के.
हो हो, पहिला मराठी सण राहील. चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे, ओके, येऊ मग श्रेयस.
ओके, चालेल. हो, thank you.
Okay, thank you.